नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 52. देवांश पोलीस स्टेशनला निघून आला. तो केबिनला आला. May I come in sir? Shette. या शेट्टे. बोला, काय म्हणतोय आरोपी? देवांशने विचारलं. सर, त्याने त्याचा गुन्हा कबूल केलाय. पारितोष यांच्या सांगण्यावरून त्याने तुमच्यावर हल्ला केला. हे त्याचे पुरावे. शेट्टे इन्व्हलप देवांशच्या हातात देत म्हणाले. गुड. पारितोषचे काय? देवांशने विचारलं. इन्स्पेक्टर गावडे त्यांना अटक करायला गेलेत. येतीलच इतक्यात. शेट्टे म्हणाले. गुड वर्क. देवांश म्हणाला. सर, एक विचारू? शेट्टे बोलले. बोला. देवांश म्हणाला. नाही म्हणजे त्यांनी डायरेक्ट तुमच्यावर हल्ला केला म्हणजे? शेट्टे थोडं अडखळत म्हणाले. आता ते आले की त्यांचा समाचार घेऊ, मग कळेल तुम्हाला. देवांश म्हणाला. जय हिंद सर. शेट्टे बोलले. जय हिंद. देवांश म्हणाला. शेट्टे आपल्या कामाला निघून गेले. ते गेले पण देवांश मात्र स्वतःच्या विचारात हरवून गेला. पारितोष या थराला जाईल असं त्याला वाटलंच नव्हतं. देवांश सतर्क नसता तर त्याच्या जीवावर बेतलं असतं. देवांश विचार करत असताना इन्स्पेक्टर गावडे त्याच्या केबिनला आले. जय हिंद सर. गावडे. बोला गावडे, आरोपी मिळाला का? देवांशने विचारलं. हो सर, त्यांना लॉकअपमध्ये ठेवलंय. गावडे म्हणाले. ठीक आहे, तुम्ही पुढे व्हा, मी आलोच. देवांश म्हणाला. Yes sir. Gawade बोलले. गावडे निघून गेल्यावर पाचेक मिनिटांनी देवांश केबिनमधून बाहेर आला. त्याची पावलं लॉकअपकडे वळली. पारितोष लॉकअपमध्ये निर्विकार चेहऱ्याने बसून होता. लॉकअपचा दरवाजा उघडला गेला तसं त्याचं लक्ष समोर असणाऱ्या देवांशकडे गेलं. देवांश लॉकअपचा दरवाजा उघडून आत आला. गावडे, तुम्ही बाहेर जा. देवांश खुर्चीत बसत म्हणाला. सर, पण त्यांनी तुम्हाला काही केलं तर? गावडे काळजीने म्हणाले. मी मला सांभाळायला समर्थ आहे गावडे. देवांश चढ्या आवाजात म्हणाला. ठीक आहे. गावडे बाहेर निघून गेले. आतमध्ये फक्त पारितोष आणि देवांश दोघेच होते. काय मिळालं तुला हे सगळं करून? देवांश पारितोषकडे पाहत म्हणाला. तुझं नशीब जरा जास्तच ताठ आहे देवांश, नाहीतर आज तू जिवंत नसतास. पारितोष रागाने म्हणाला. नशीब नाही पारितोष, मी खरंच काही केलं नाही म्हणून मी वाचलो. तू तेव्हा जी चूक केलीस तीच आजही केलीस. ना तेव्हा तुम्ही माझं काही बिघडवू शकलात ना आत्ता. माझ्यापर्यंत पोहोचणं तुला इतकं सोपं वाटतं? देवांश म्हणाला. थोडक्यात वाचलास म्हणून इतका माज करू नकोस. पारितोष बोलला. मी माज करत नाहीये पारितोष. मन करतं दोन लगावून द्याव्या तुला, पण नाही. ज्या व्यक्तीने स्वतःचं आयुष्य स्वतःच उद्ध्वस्त करून घेतलंय तिला लगावून तरी काय उपयोग? देवांश म्हणाला.
मी तुला माझं कन्फेशन देणार नाहीये देवांश. पारितोष म्हणाला. गरज नाहीये त्याची. माझ्याकडे भक्कम पुरावे आहेत. वाईट एवढ्याच गोष्टीचं वाटतंय, एवढ्या चुका करूनही तुला त्याचा पश्चात्ताप होत नाही. एखादा सराईत क्रिमिनल असता तर ठीक आहे, पण तुझ्यासारख्या शिकल्यासवरलेल्या माणसाने असं वागावं हे लज्जास्पद आहे. देवांश म्हणाला. गावडे. देवांशने हाक मारली. Yes sir. Gawade बोलले. यांनी कन्फेशन दिलं तर ठीक, नाहीतर कोर्टाकडून चौकशीसाठी कस्टडी मागून घ्या. देवांश उठत म्हणाला. Yes sir. Gawade बोलले. मला वाटलं तुझ्यासारखा तडफदार ऑफिसर मला दोन लगावून माझं कन्फेशन घेईल. पण तू SP असून तुझ्यात साधी लगावायची हिंमत नाही. पारितोष उपहासाने म्हणाला. देवांश बाहेर जायला वळलेला मागे फिरला. त्याने पारितोषला उलट्या हाताची कानाखाली लगावून दिली तसं पारितोष बाजूला जाऊन पडला. त्याच्या नाकातून रक्त येऊ लागलं. मला प्रकरणं शांतपणे हाताळायला आवडतात पारितोष. पण वेळ आली तर हे हात चालूही शकतात. हा त्याचा ट्रेलर होता. बाकी पिक्चर कस्टडी मिळाल्यावर. समजलं? गावडे. देवांश म्हणाला. Yes sir. पारितोषला भेटून देवांश केबिनमध्ये निघून आला. तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला. गीतिकाचा कॉल होता. त्याने मूड नॉर्मल केला आणि कॉल रिसीव्ह केला. हॅलो गीत. देवांश म्हणाला. देव, तुम्ही जेवायला येताय ना? घरी सगळे तुमची वाट पाहतायत. गीतिका म्हणाली. हो शोना, आत्ताच काम आवरलंय. घरीच निघत होतो. देवांश म्हणाला. सगळं ठीक आहे ना देव? गीतिकाने विचारलं. हो गीत. बरं ठेवू फोन? यायला निघतोय. देवांश म्हणाला. हो चालेल. गीतिका बोलली. देवांशने कॉल कट केला आणि केबिनमधून बाहेर पडला. शिंदे त्याच्यासोबत बाहेर पडले. काल झालेल्या प्रकाराने शिंदेंनी देवांशच्या सिक्युरिटीमध्ये वाढ केली होती. देवांश निघून गेल्यावर पोलीस स्टेशनमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आलं. ढेपे, स्वतःवर हल्ला झाल्यावर साहेब इतके शांत कसे काय राहू शकतात? दुर्वा म्हणाल्या. काही कळत नाही दुर्वा मॅडम. साहेबांच्या मनातील गोष्टी चेहऱ्यावर कधीच दिसत नाहीत. ढेपे बोलले. हे घरीही असेच शांत असतील काय हो? दुर्वा. आता हे मला कसं माहीत असणार दुर्वा मॅडम. पंडितांना विचारा. हे तिकडे ड्युटीवर असतात. काय पंडित, बरोबर ना? ढेपे म्हणाले. ढेपे साहेब घरीही शांत असतात, पण हसत असतात. त्यांच्या फॅमिलीवर फार प्रेम आहे त्यांचं. बायकोचा एकही शब्द खाली पडू देत नाहीत असं ऐकलंय. पंडित म्हणाले. भारीच खबर दिसते तुम्हाला साहेबांची. ढेपे बोलले. साहेब कितीही शांत असले तरी मॅडमचा आवाज पूर्ण घरभर असतो. पण साहेब त्यांना काहीही बोलत नाहीत. पंडित म्हणाले. आयला मग इकडेच हे असले नियम का? म्हणे मला शांतता आवडते. दुर्वा म्हणाली. दुर्वा मॅडम, हे पोलीस स्टेशन आहे, घर नाही. त्यामुळे इथे ते कामाव्यतिरिक्त दंगा कसे ऐकून घेतील? पंडित बोलले. मेढे साहेब होते तेव्हा कसं मस्त होतं. साहेब स्वतःच वेळेवर हजर नसायचे. पण हे तर वेळेपेक्षा जास्त ड्युटी करतात. दुर्वा म्हणाली.
दुर्वा मॅडम, चोरीच्या केसची फाईल बनवायचीय ना? कामाला लागा, नाहीतर साहेबांची फायरिंग ऐकावी लागेल. PSI Dalvi म्हणाले. हो, करते करते. दुर्वा काम करण्यासाठी स्वतःच्या डेस्कवर निघून आली. देवांश घरी आला तेव्हा आईंनी आणि गीतिकाने जेवणाची सगळी तयारी घेतली होती. देव, तू फ्रेश होऊन जेवायला ये. आई बोलल्या. हो येतो. देवांश चेंज व्हायला आत गेला. हो येतो. देवांश चेंज व्हायला आत गेला. तो फ्रेश होऊन येईपर्यंत सगळेजण जेवायला बसले. आकाश, संगम, बाबा, राहुल, रसिका आणि देवांश सगळ्यात आधी जेवायला बसले. गीतिका आणि रिया त्यांना वाढत होत्या. देवांशच्या चेहऱ्यावर थोडी उदासी दिसत होती. देवांश जेवता जेवता संगम आणि आकाशसोबत बोलत होता. गीतिका त्याच्याकडे अडून अडून पाहत होती, पण त्याचं लक्ष नव्हतं. घरी आल्यापासून त्याने तिच्याकडे नीट पाहिलंही नव्हतं. सगळे असल्याने तीही काहीच बोलली नाही. जेंट्सचं जेवण आवरून झालं तसं सगळे सोफ्यावर बसून गप्पा मारत होते. साक्षी, समृद्धी, रिया, रेणू, आई आणि गीतिका मागाहून जेवायला बसल्या. जेवताना गीतिकाचं जेवणात कमी, देवांशकडे जास्त लक्ष होतं. मानलं की तुझा नवरा आज जरा जास्त हँडसम दिसतोय, पण म्हणून सगळ्यांसमोर सारखं त्याला ताडत बसलीस तर कसं चालेल ना? रेणू हळूच गीतिकाच्या कानात म्हणाली. रेणूताई काहीही काय बोलते गं? गीतिका मान खाली घालत म्हणाली. देव दादू, वहिनी बघ काय म्हणतेय. रेणूला गीतिकाला छेडायची इच्छा झाली. मी कुठे काय म्हणाले? गीतिका बावरत म्हणाली. काय म्हणाली वहिनी तू? रिया गीतिकावर नजर रोखत म्हणाली. काही नाही, गीतिका बोलली. असं कसं? दादू, वहिनी मला सांगत होती आज तू जरा जास्तच हँडसम दिसतोयस, हो ना वहिनी? रेणू बोलली. नाही, गीतिका म्हणाली. म्हणजे तू हँडसम दिसत नाहीये? रेणू बोलली. हो दिसतायत, पण मी कुठे असं म्हटलं? गीतिका बोलली. आता तर म्हणालीस ना, रेणू तिची फिरकी घेत म्हणाली. आई सांगा ना रेणूताईला, गीतिका बोलली. गीतिकाचं बोलणं ऐकून सगळे हसायला लागले. साक्षी, समृद्धीही हसत होत्या. गीतिकाला तर मेल्याहून मेल्यासारखं झालं. रेणू, का सतावते गं तू तिला? ती तिच्याच नवऱ्याला चांगलं म्हणाली ना? आई म्हणाल्या. नाही हो आई, गीतिका बोलली. म्हणजे तो चांगला नाहीये? रिया म्हणाली. आहेत पण. जा बाबा, तुम्ही सगळे मला सतावता, गीतिका वैतागत म्हणाली. ए तुम्ही माझ्या काकीला त्रास का देता? चाचू, ओरड ना यांना, माझी काकी सगळ्यात बेस्ट आहे, रसिका गीतिकाला मिठी मारत म्हणाली. ओरे माझ्या सोन्या, गीतिकाने रसिकाला मिठीत घेतलं. दादा, रसिकाला मी आवडत नाही, रेणू रडायचं नाटक करत म्हणाली. आत्तू, मला तूही खूप आवडते, रसिका रेणूला मिठी मारत म्हणाली. रेणूला मिठी मारून झालं तसं रसिका रियाकडे गेली. तू नाही मला मिठी मारणार? रसिका रियाला म्हणाली. रियाने तिला उचलून मांडीवर बसवलं आणि तिला भरवू लागली. रसिकानेही रियाला घास भरवला आणि तिच्या गालावर पप्पी दिली.
तू मला खूप खूप आवडते. तू माझी काळजी घेते, माझ्यावर प्रेम करते, माझे सगळे लाड करते. एवढे तर मम्मा पण नाही करायची. हो ना रे पप्पा? रसिका म्हणाली. रसिकाच्या बोलण्यावर सगळे शांत झाले. कुणाला काय उत्तर द्यावं हेच कळत नव्हतं. रसिका बाळ, आपल्या आईला असं बोलू नये. तुझी मम्मा तुझ्यावर खूप प्रेम करायची. रिया रसिकाला समजावत म्हणाली. तसं असतं तर ती माझ्याशी प्रेमाने वागली असती, जसं तू वागते. तू मला स्पेशल फील करून देते. तू का नाही माझी मम्मा झाली? रसिकाने बालिशपणे सवाल केला. तिचं ते बोलणं ऐकून राहुल स्तब्ध झाला. सगळेजण तिच्याकडे आ वासून पाहत राहिले. देवांश पटकन उठला आणि रसिकाला बाहेर घेऊन गेला. रसिकाच्या बोलण्याने रियाला थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. पण गीतिका आणि रेणू मात्र एकमेकींना नजरेने इशारा करत होत्या. आईने त्यांना नजरेने दटावलं तसं त्या खाली बघून जेवू लागल्या. जेवून झाल्यावर साक्षी समृद्धी घरी जायला निघाल्या. गीतिकाने सगळ्यांना हसत निरोप दिला आणि आत निघून आली. रिया रसिकाला घेऊन झोपायला निघून गेली. राहुल त्याच्या रूममध्ये गेला. आई, आज रसिका अचानक असं का बोलली? रेणूने आईंना सवाल केला. हो ना, मलाही आश्चर्य वाटतंय. गीतिका म्हणाली. कसं आहे ना, आपण समजतो मुलांना काही कळत नाही, पण प्रत्यक्षात त्यांना सगळं कळतं. त्यांचं सगळीकडे लक्ष असतं. रसिका बोलत नसली तरी तिला आरतीचं वागणं कळत होतं. आई म्हणाल्या. खरं आहे आई तुमचं. गीतिका बोलली. गीतिका, आता तूही आराम कर. संध्याकाळी परत दिवाबत्ती वगैरे करायची आहे. आई म्हणाल्या. हो आई. गीतिका म्हणाली. सगळं आवरून झालं तसं गीतिका रूममध्ये निघून आली. ती आली तेव्हा देवांश फोनवर बोलत होता. तिने मागून येऊन त्याला मिठी मारली. तिचं देवांशच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. ती त्याचा स्पर्श महसूस करत होती. देवांशचं फोनवर बोलून झालं तसं त्याने तिचा हात धरून तिला समोर धरलं. ती त्याच्या मिठीत शिरली. आजकाल कुणाचं तरी प्रेम जरा जास्त उतू जायला लागलंय. कारण कळेल का? देवांश म्हणाला. तुमच्यावर प्रेम करायला मला कुठल्याही कारणाची गरज नाही देव. असं वाटतं तुमच्या कुशीत शिरून राहावं. खूप सेफ वाटतं. असं वाटतं आयुष्यात कसलं टेन्शनच नाहीये. गीतिका म्हणाली. तू फक्त हसत राहायचं गीत. टेन्शन सांभाळायला मी आहे ना. देवांश तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. ते समजलं मला. पोलीस स्टेशनमधून आल्यापासून तुम्ही उदास उदास वाटताय. तुमचं माझ्याकडे लक्षही नाही. तुम्ही घेतलेला ड्रेस घातलाय तरी मला कॉम्प्लिमेंट दिली नाहीत. गीतिका नाराजीच्या सुरात म्हणाली. ओ सॉरी गीत, सगळे होते ना म्हणून बोललो नाही. देवांश म्हणाला. तुम्हाला कारण देणं शोभत नाही SP साहेब. गीतिका त्याचं नाक ओढत म्हणाली. नाही गं गीत, खूप छान दिसतेस तू. तसं तर माझ्या गीतला कुठलाही ड्रेस खुलून दिसतो. देवांश म्हणाला. माहितीये हां मला, उगाच हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका. गीतिका गाल फुगवत म्हणाली. नाही गीत, असं का करेन मी? देवांश म्हणाला. बरं ते जाऊ द्या, आधी मला हे सांगा काय झालंय, तुम्ही इतके उदास का?
पारितोष सर मिळाले नाहीत का? काही प्रॉब्लेम झालाय का? गीतिका म्हणाली. पारितोष मिळालाय गीत. देवांश गीतिकाच्या मांडीवर डोकं ठेवत म्हणाला. ती त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली. बरं झालं मिळाले ते. दोन लावून द्यायच्या त्यांना. नाहीतर मला सांगा, मी फोडून काढते त्यांना. गीतिका म्हणाली. काही उपयोग नाही त्याचा. कधी कधी ना हे निर्ढावलेले गुन्हेगार बरे, पण असे सुशिक्षित गुन्हेगार नको वाटतात. एवढं शिकून सवरून काय फायदा जर त्या ज्ञानाचा कसा आणि कुठे उपयोग करायचा हे तुम्हाला कळत नसेल. गीत, माझं पियावर कधीच प्रेम नसताना मी तिला मनाविरुद्ध का स्वीकारावं? तिचं माझ्यावर प्रेम नव्हतं, होतं ते फक्त अट्रॅक्शन. तिचं एक ठीक आहे, पण पारितोषने तरी समजून घ्यायला हवे होतं. गेल्या वेळेस त्या फोटो प्रकरणावरून मी त्याला नीट समज दिली होती. पण तरीही जी चूक करायला नको ती त्याने केलीच. देवांश म्हणाला. किती विचार करता देव? जे झालं त्यात तुमची काही चूक नाही. पण पारितोष सर जे वागले ते पूर्ण चूक आहे. त्यासाठी त्यांना माफी मिळता कामा नये. त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या सगळ्याचा तुम्हाला खूप मानसिक त्रास होतोय माहितीये मला. पण मी तुम्हाला त्रासात नाही पाहू शकत देव. गीतिका त्याच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाली. मी ठीक आहे गीत. बरं ते सोड. मला सांग ताईमाईला भेटून कसं वाटलं? देवांश विषय बदलत म्हणाला. एकदम मस्त वाटलं. देव, किती करता तुम्ही? आणि मला त्याची भनकही लागू देत नाही. गीतिका म्हणाली. तुझ्या चेहऱ्यावर आनंद पाहण्यासाठी मी काहीही करू शकतो गीत. तुला हसताना पाहून माझ्या मनावर आलेली मरगळ दूर होते. देवांश तिला जवळ घेत म्हणाला. आणि तुमच्या कुशीत आल्यावर मला रिलॅक्स वाटतं. गीतिका त्याच्या कुशीत शिरत म्हणाली. सकाळी लवकर उठलीयस ना, थोडा वेळ आराम कर. देवांश म्हणाला. हम्म. ती त्याला बिलगत म्हणाली. सकाळी लवकर उठल्याने देवांश गीतिका थोड्या वेळात झोपी गेले. काहीतरी एमर्जन्सी आल्याने देवांश पहाटे घराबाहेर निघून गेला. त्यामुळे पाडव्याच्या ओवाळणीचं संध्याकाळवर गेलं. आई किचनमध्ये जेवणाची तयारी करत होत्या. गीतिका देवघरात बसून ओवाळणीची तयारी करत होती. गीतिका, ओवाळणीची तयारी झाली का? असेल तर रूममध्ये जाऊन आवरून घे. आई म्हणाल्या. हो आई, होतच आलीय. गीतिका देवघरातून आवाज देत म्हणाली. बरं, रूममध्ये गेलीस की देवांशला कॉल कर. सकाळी गेलाय तो, अजून आला नाही. आई म्हणाल्या. आई, अर्जंट काम असेल म्हणून गेला असेल तो. येईल तो. रेणू त्याची बाजू घेत म्हणाली. गीतिका, तू आवरून घे बाळ. परत तो आला की तुझ्यामागे घाई करेल. आई म्हणाल्या. हो आई, जाते. गीतिका आवरायला म्हणून रूममध्ये गेली. रूममध्ये आल्या आल्या तिने देवांशला कॉल केला. 2-3 रिंग उलटून गेल्यावर त्याने कॉल रिसीव्ह केला. हॅलो गीत. देवांश म्हणाला. कुणीकडे आहात तुम्ही? किती वेळ झाला मी तुमची वाट पाहतेय. देव, अख्खा दिवस उलटून गेला. गीतिका म्हणाली. मी निघालोच आहे गीत. थोड्या वेळाने पोहोचेन घरी. देवांश म्हणाला.
लवकर या, मी तुमची वाट पाहतेय. गीतिका बोलली. हो येतो. देवांश हसत म्हणाला. गीतिकाने कॉल कट केला आणि आवरायला घेतलं. आवरून झाल्यावर ती खाली निघून आली. ओ हो हो, वहिनीसाहेब कसल्या भारी दिसताय तुम्ही. आज दादूचं काही खरं नाही. फुल टू फ्लॅट. रेणू तिला चिडवत म्हणाली. गप गं रेणूताई, काहीही काय. गीतिका लाजत म्हणाली. आई, आज सूनबाईंची नजर काढ बरं. रेणू म्हणाली. हो काढणारच आहे, दोघांचीही नजर काढणारे. आई म्हणाल्या. हो, पण त्यासाठी तुझा लेक यायला तर पाहिजे ना. रेणू बोलली. येईल तो. आई म्हणाल्या. वहिनी, दादू आला की लगेच धावत बाहेर येऊ नकोस, त्याला जरा तरसव. रेणू म्हणाली. रेणू वगैरे बोलत असताना बाहेर गाडी थांबल्याचा आवाज आला. देवांश गाडीतून उतरून आत आला. रेणू धावतच बाहेर आली. काय बहिणाबाई, आज चेहऱ्यावर इतका उत्साह? आज भाऊबीज नाहीये बरं का. देवांश तिला चिडवत म्हणाला. गप रे तू, तुझ्याकडून काही उकळण्यासाठी भाऊबीज थोडीच हवीय. हो ना रियाताई? रेणू म्हणाली. हो. रिया रेणूच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाली. देवांश, अरे आवर लवकर, की नुसतं बोलतच बसणार? आई आतून ओरडल्या. आई बोलू दे गं आम्हाला. एकदा याने वहिनीला पाहिलं की साहेब फुल टू फ्लॅट. मग आम्हासोबत कोण बोलणार ना? रेणू म्हणाली. हो का? आज जरा तू जास्त बोलतेयस असं नाही वाटत तुला? देवांश म्हणाला. देवांश, अरे तू पण काय तिच्या नादी लागलायस, जा बरं आवरून घे. आई म्हणाल्या. हो आलोच. देवांश आवरायला म्हणून रूममध्ये निघून आला. गीतिकाने त्याचा ड्रेस बेडवर काढून ठेवला होता. तो फ्रेश झाला आणि आवरून खाली निघून आला. दादू, वहिनीसाठी काय गिफ्ट आणलंयस रे? रेणू म्हणाली. बघाव तेव्हा तुझा गिफ्टवर डोळा असतो. तुझं गिफ्ट तुला उद्या मिळणार आहे ना? देवांश म्हणाला. देवांश आत ये. आईने हाक दिली. आलोच. देवांश आत निघून आला. आईंनी नुकतंच बाबांना ओवाळलं होतं. बाबांनी आईंसाठी पाडवा गिफ्ट म्हणून पैठणी घेतली होती. देवांश, आता पाटावर तू बस. आई म्हणाल्या. हो. देवांश पाटावर बसत म्हणाला. त्याची नजर गीतिकाला शोधत होती. एवढ्यात रेणू गीतिकाला घेऊन आत आली. गीतिकाला पाहताच साहेब तर फुल टू फ्लॅट झाले. तो टक लावून तिच्याकडे पाहत होता. दादू, तुझं पाहून झालं असेल तर वहिनीला ओवाळायला सांगू का? रेणू म्हणाली. रेणू. आई आवाज चढवून म्हणाल्या. गीतिका छान दिसत होती, पण देवही काही कमी नव्हता. ट्रेडिशनल लुकमध्ये तोही खूप हँडसम दिसत होता. गीतिकाने ओवाळणीचं ताट हातात घेतलं. तिची देवांशकडे पाहायची हिंमत होत नव्हती. तिने त्याच्या कपाळाला टिळा लावला. त्यावर तांदूळ चिटकवले आणि ओवाळणी केली. तो तिच्या सलज्ज चेहऱ्यात हरवून गेला. दादू, गिफ्ट देतोय ना तिला? रेणू ओरडली. तिच्या आवाजाने दोघेही भानावर आले. देवांशने खिशातून छोटा बॉक्स काढला आणि ओवाळणीत ठेवला.
देवांश, अरे बॉक्स उघडून ठेव, आई म्हणाल्या. हो आई. देवांशने बॉक्स ओपन केला. त्यात चावी होती. चावी पाहून गीतिकाचे डोळे विस्फारले. तिने नजर वर करून देवांशकडे पाहिलं. तुझं गिफ्ट बाहेर आहे, जाऊन बघ, देवांश हसत म्हणाला. तिची पावलं तिथेच अडखळली. तिचा विश्वासच बसत नव्हता की देवांशने तिला. गीतिका, अगं बाहेर चल, बघू तरी काय आहे, आई न समजून म्हणाल्या. गीतिका, आई, रेणू, देवांश सगळे बाहेर आले. दारात नवीन कोरी रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 उभी होती. गीतिका डोळे विस्फारून बाईककडे पाहत होती. तिचा विश्वास बसत नव्हता की देवांशने तिला रॉयल एनफिल्ड गिफ्ट केलंय. गीतिका, नुसती पाहतच राहणारेस की पूजेचं ताट पण आणणारेस? आई हसत म्हणाल्या. हो आलेच. गीतिका आत निघून आली. तिने ओवाळणीचं ताट हातात घेतलं आणि बाहेर आली. आई, गाडीची पूजा करताय ना? गीतिका म्हणाली. मी नको, तू कर, आई बोलल्या. नाही नको, तुम्ही करा ना, गीतिका म्हणाली. गीतिका, आई सांगतायत ना तर कर बाळ. तुझी पहिली पाडवा भेट आहे, चल पटकन पूजा करून घे, बाबा म्हणाले. गीतिकाने पुढे येऊन गाडीची पूजा केली. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. गाडीची पूजा करून झाल्यावर सगळे आत आले. गीतिका, जेवणाची तयारी करून घेऊ, आधीच उशीर झालाय, आई म्हणाल्या. हो आई, घेऊया, गीतिका म्हणाली. गीतिका आणि रिया जेवणाची तयारी घेत होत्या. देवांश आणि रेणू सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होते. दादू, डायरेक्ट बुलेट? मजा आहे वहिनीची, रेणू म्हणाली. तिला बुलेट चालवायची होती म्हणून मग बुलेट. तुला बोललेलो मी बाईक शिकून घे, पण तू ऐकलं नाहीस, देवांश म्हणाला. ए मी शिकेन आता. बरं तू वहिनीला घेऊन बाहेर जाणार आहे ना, एक बुलेट सवारी होऊन जाऊ दे, रेणू म्हणाली. जायचा विचार आहे, पण घरी आल्यापासून तुझी वहिनी माझ्याकडे पाहतही नाही, देवांश तक्रारीच्या सुरात म्हणाला. लाजून रे बाबा, काय तू, तिच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहतोय, रेणू म्हणाली. हो ते दिसतंय मला, देवांश हसत म्हणाला. राहुल, देव, रेणू जेवायला चला. ताई, अगं जेवायला येतेस ना? आई सगळ्यांना हाक मारत म्हणाल्या. हो आलोच, देवांश आवाज देत म्हणाला. सगळेजण उठून जेवायला निघून आले. आज सगळे खूप खुश होते. घर बोलकं झालं होतं. पाडवा असल्याने सागरसंगीत जेवण बनवण्यात आलं होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं होतं.